हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत आयुर्वेदाचा एक महत्त्वाचा सिद्धांत, त्रिदोष सिद्धांत. आयुर्वेद हा भारतीय संस्कृतीचा अमोल ठेवा आहे. स्वस्थ जीवन जगण्यासाठी आयुर्वेदातील सिद्धांत आजही उपयुक्त आहे. त्यातील मौलिक मार्गदर्शनामुळे आरोग्य, धनसंपदा लाभू शकते. म्हणून आपण आज आयुर्वेदाचा एक महत्त्वाचा सिद्धांत जो आहे त्रिदोष सिद्धांत, तो बघणार आहोत. आयुर्वेदाची इमारत ज्या प्रमुख सिद्धांतावर उभी आहे ती म्हणजे त्रिदोष सिद्धांत. हा सिद्धांत आयुर्वेदाची मूलभूत संकल्पना आहे. त्रिदोष हा आयुर्वेदाचा पहिला मूलाधार आहे असं म्हटलं जातं. पण त्यांना दोष ही संज्ञा का दिली जाते हे पाहणं तितकंच आवश्यक आहे. दूषण स्वभावात दोषः म्हणजे दुसऱ्याला दूषित करणं असा त्यांचा स्वभाव असल्यामुळे त्यांना दोष असं म्हटलेलं आहे. किंवा स्वभावतः हे दोष शरीराला दूषित करतात म्हणून त्यांना दोष असं म्हणतात. वात, पित्त, कफ हे तीन दोष आहेत. हे शरीराच्या निर्मितीसाठी आवश्यक घटक आहेत. शरीराची निर्मिती, शरीराची धारणा आणि शरीराचा नाश या तिन्हीसाठी सुद्धा हे तीन दोष कारणीभूत असतात. शरीराचं स्वास्थ्य या तिघांच्या प्राकृत अवस्थेवर अवलंबून असतं. तसंच स्वास्थ्य बिघडण्यासाठी सुद्धा हे तीन दोषच कारणीभूत असतात. म्हणून त्रिदोषांचं ज्ञान करून घेणं प्रत्येकाला आवश्यक आहे. हा सिद्धांत आपल्या शरीरातील तीन मूलभूत ऊर्जा म्हणजेच फंडामेंटल एनर्जीचं वर्णन करतो. ह्या आपल्या शरीरातील ऊर्जा ह्या नैसर्गिक घटकांशी जोडलेल्या आहेत. उदाहरणार्थ बघा, वातदोष हा वायुतत्वाशी आणि आकाशतत्वाशी जोडलेला आहे. कफदोषाचा संबंध हा पृथ्वीतत्वाशी आणि जलतत्वाशी आहे. तर पित्तदोषाचा संबंध हा जलतत्वाशी आहे आणि अग्नितत्वाशी आहे. या तीन दोषांचं संतुलन आणि असंतुलन आरोग्य आणि व्याधीच्या निर्धारणासाठी खूप महत्त्वाचं आहे. कफ दोष हा आपल्या शरीराचं पोषण करत असतो, पित्तदोष हा अन्नाचं पचन करत असतो आणि वायुदोष हा शरीरातील उत्सर्जित घटक बाहेर टाकण्याचं काम करत असतो, म्हणजे उत्सर्जन करण्याचं काम करत असतो. आणि या त्रिदोषांची अन्यही कामं आहेत, ती काय आहेत ती आपण पुढच्या भागामध्ये बघणार आहोत. आता थोडक्यात माहिती एकेका दोषासंबंधी आपण घेऊया. आता बघूया वातदोष. आता सांगितलं की वातदोष कोणत्या महाभूताशी संबंधित आहे, तर तो आहे वायू आणि आकाश या दोन महाभूतांशी. याच्या क्रिया कोणत्या शरीरामध्ये? श्वासोश्वासाचा प्रवाह, स्नायू आकुंचन, हृदयाची गती, ऊतींच्या हालचाली, संपूर्ण मनाच्या क्रिया आणि मज्जासंस्थेतील संप्रेषण यासारख्या हालचालींचं नियमन हा वातदोष करत असतो.
वाताच्या असंतुलनामुळे त्वचेच्या समस्या उद्भवू शकतात, खोकला येऊ शकतो, बद्धकोष्ठता होऊ शकते, पाठदुखी होऊ शकते, महिलांना मासिक पाळीच्या समस्या होऊ शकतात आणि पोटदुखी यासारखे शारीरिक विकार होऊ शकतात. एकूणच आपल्या शरीरामध्ये कुठे वेदना असतील तर त्या वातदोषामुळेच असतात असं म्हटलं जातं. आपल्या शरीरामध्ये वातदोषामुळे ऐंशी प्रकारचे व्याधी होतात असं सांगितलेलं आहे. आता बघूया कफदोष. कफदोष हा जलमहाभूत आणि पृथ्वी महाभूताशी संबंधित आहे. हा एक स्थिर, संयमी, थंड आणि जड अशी ऊर्जा आहे असं म्हटलेलं आहे. हा यामुळे शरीराला चैतन्य प्राप्त होतं, उत्साह आणि प्रतिकारशक्तीसुद्धा या पित्तदोषामुळे आपल्या शरीराला मिळत असते. हा दोष शरीराच्या ऊर्ध्व भागामध्ये राहतो असं म्हटलेलं आहे. कफदोष प्रबळ असलेल्या व्यक्ती सहसा विश्वासू असतात, शांत असतात, सहनशील असतात, सहानुभूतीशील असतात. त्यांचं वजन पटकन वाढतं, त्यांना श्वसनासंबंधी समस्या उद्भवू शकतात, तसंच हृदयविकाराचा धोकासुद्धा त्यांना जास्त असतो. त्यासाठी त्यांना नियमित मोटिवेशनची गरज असते. त्यानंतर बघूया पित्तदोष. पित्तदोष हा जल आणि अग्नितत्वाशी संबंधित आहे. आग आणि उष्णता पित्तदोष दर्शवते. तीक्ष्ण, गरम, तेलकट, द्रव आणि हलकी ऊर्जा असं त्याचं वर्णन केलं आहे. सामान्यतः पित्तदोष असलेल्या व्यक्ती क्रीडापटू असतात, उत्तम नेतृत्व गुण असलेले असतात. असे लोक अत्यंत प्रवृत्त, स्पर्धात्मक आणि ध्येयाभिमुख असतात. हे लोक सतत संघर्षामध्ये गुंतलेले असतात. हे लोक वर्णाने गव्हाळ असतात, गोरे असतात, यांच्या अंगावर तीळ जास्त असतात, त्यांना पुरळ आणि जळजळीचा खूप त्रास होतो. पित्तविकार या पित्तदोषाच्या व्यक्तींना होतात. या पित्तदोषांच्या व्यक्तींचे मूड सातत्याने बदलत असतात. आता प्रत्येक माणसाच्या प्रकृतीत या तीनही दोषांचं कॉम्बिनेशन असतं. यापैकी एक दोष हा अन्य दोन दोषांच्या तुलनेमध्ये अधिक प्रबळ असतो. ज्या संयोगाने ज्या दोषांच्या संयोगाने व्यक्ती जन्माला येतो त्याचा परिणाम आयुष्यभर त्याच्या शारीरिक आणि मानसिक वैशिष्ट्यांवर होतो, तेव्हाच त्याची प्रकृती ठरत असते. त्यामुळे एखादी व्यक्ती कफ प्रकृतीची, वात प्रकृतीची किंवा पित्त प्रकृतीची आहे अशी परीक्षा आयुर्वेद तज्ज्ञ आधी करतात आणि मग त्यानुसार त्या व्यक्तीवर उपचार करतात. उदाहरणादाखल बघा, एखादा व्यक्ती वातव्याधी घेऊन डॉक्टरकडे गेला, वैद्याकडे गेला तर वैद्य आधी त्याचं पूर्ण परीक्षण करतात, या व्यक्तीची प्रकृती कोणती आहे. समजा त्या व्यक्तीमध्ये वातदोष प्रबळ असेल तर त्यानुसार त्याला आहार सांगितला जातो, त्याला विहार सांगितला जातो. वातदोष वाढलेला असेल तर वातदोषासाठी पंचकर्मापैकी बस्तीकर्म सांगितलेलं आहे, ते केलं जातं. अशी दोषानुरूप चिकित्सा त्या वै पेशंटवर केली जाते. एकच आजार वेगवेगळ्या प्रकृतीच्या व्यक्तीमध्ये वेगवेगळा दिसू शकतो, त्यानुसार दोषानुसार त्या व्यक्तीची ट्रीटमेंट करावी लागते. प्रत्येक आजारासाठी एकच ट्रीटमेंट आयुर्वेदात नाही, प्रकृतीनुसार त्या पेशंटनुसार ती ट्रीटमेंट बदलत असते, त्यानुसार औषधी द्रव्य बदलत असतात, हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. आता या त्रिदोष सिद्धांताचं महत्त्व कशासाठी आहे? आरोग्य आणि व्याधीचं निर्धारण करण्यासाठी. म्हणजेच आत्ता बघा, आपलं आरोग्य उत्तम ठेवायचं असेल, समजा एखाद्या व्यक्तीची कफ प्रकृती आहे, त्याला त्याचं आरोग्य चांगलं ठेवायचं आहे, तर अशा व्यक्तीने कफवर्धक आहार नको घ्यायला, ज्यामुळे कफ वाढेल असा विहारसुद्धा नको. म्हणजे थंड खाणं, अति गोड खाणं किंवा दुपारी झोपणं अशा व्यक्तीला चालणार नाही, त्यामुळे त्याचा कफदोष वाढणार आहे. शिवाय कफव्याधी झाले तर अशा व्यक्तीला अशा आहारामुळे कफदोष आणखी वाढणार आहे. त्यामुळे आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी, व्याधींचं निर्धारण करण्यासाठी आपल्याला त्रिदोष सिद्धांत समजून घेणं महत्त्वाचं आहे. त्यासोबतच व्यक्तिगत उपचार आणि पंचकर्म, मी आता सांगितलं त्याप्रमाणे उपचारासाठी औषधी द्रव्य निवडण्यासाठी प्रकृती कोणची आहे, कोणत्या दोषाचं प्राबल्य आहे हे समजणं आवश्यक ठरतं. त्यासोबतच जीवनशैली आणि आहाराचं निर्धारण करण्यासाठी त्रिदोष समजून घेणं खूप आवश्यक आहे. आपल्या जीवनशैलीमध्ये कसे बदल करायचे, एखादा वातदोष, वातप्रकृती असलेला व्यक्ती आहे, त्याच्यामध्ये वातदोषाचं प्राबल्य आहे, अशा व्यक्तीने जर मार्केटिंगचं काम घेतलं, सतत फिरण्याचं काम घेतलं तर त्याच्यासाठी ते हानिकारक ठरू शकतं, त्याला वातविकार लवकर होऊ शकतात. तर त्याच्यासाठी बैठं काम आवश्यक आहे. कफ प्रकृतीच्या व्यक्तींनी हे मार्केटिंगचं काम केलेलं चांगलं. कफ प्रकृतीचे व्यक्ती जर ए सीमध्ये बसून काम करत असेल, बस बैठं काम करत असेल तर त्याला त्याच्यासाठी ते हानिकारक ठरू शकतं. त्यामुळे आपला आहार कसा असला पाहिजे, आपला विहार कसा असला पाहिजे, आपल्या जीवनशैलीमध्ये कसे बदल करायचे आहेत, आयुर्वेदिक उपचार कोणते घ्यायचे आहेत, पंचकर्म कोणतं करायचं आहे, या हे सगळं माहिती असणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे आपण हे त्रिदोष आपल्या शरीरामध्ये साम्यावस्थेत ठेवू शकतो आणि हे त्रिदोष साम्यावस्थेत असेल तरच आपलं आरोग्य चांगलं राहतं. या दोषांची जर वृद्धी झाली किंवा क्षय झाला तर आपल्या शरीरामध्ये आजार होतात. म्हणून हे त्रिदोष म्हणजे काय हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. म्हणून त्रिदोष ही आयुर्वेदाची एक मूलभूत संकल्पना आहे, जी आपलं आरोग्य आणि व्याधींच्या निर्धारणामध्ये महत्त्वाची भूमिका बजावत असतं. आता पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत एक एक दोषाविषयी सविस्तर माहिती, त्यामुळे पुढचे व्हिडिओ अवश्य पहा. आणि आजचा माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.